देवाची लय मजा असते, काय सांगायचं तुम्हाला, असं काम आहे दादा. देवाचं गणित कधी पलटल सांगता येत. सात पाच तीन दशकांचा एक तत्वी कळा, देवाचं काम आहे दादा ते असं असतं. होय. मग महाराज तुकोबारायांची बायको चौकात उभं राहायची, प्रत्येक वाटेला कान लावायची. ज्या वाटेत ना विठ्ठल विठ्ठल असा जयघोष येईल त्या वाटेनं जायची, कारण माझ्या तुकोबाच्या मातीहून चलायचे ते रोज सुद्धा माझ्या पांडुरंगाचं नामचिंतन करायचं एवढा अधिकार माझ्या तुकोबांचा होता. अहो जगाच्या मालकानं तुकोबांच्या चरणावर मस्तक ठेवावं हा अधिकार माझ्या तुकोबांचा होता. त्या तुकोबांची बायको जिजाऊ. तुकोबांना भाकरी खाऊ घातली आणि माघारी येताना काटा रुतला माझ्या जिजाऊच्या पायात. देवाला सहन झालं. माय तुम्हाला अधिकार सांगते बरं मी तुमचा. सहन नाही झालं तिला. अहो जगाच्या मालकाला सहन नाही झालं. अखिलकोट ब्रह्मांड चालक विश्वाचा नाथ त्रैलोक्यनाथ, अहो जगाचा बाप पंढरीचा मालक द्वारकेचा राजा विश्वाधिकारी माझा पांडुरंग वैकुंठ सोडून जिजाऊच्या माग माग धावतोय आणि जिजाऊंना म्हणतोय, अहो थांबा थांबा, अहो थांबा. कोणाच्या पाठीमागं धावतोय? कोण धावतोय? विश्वाचा मालक धावतो दादा. काय अधिकार देई माझं प्रेम. अजून किती प्रेम विठ्ठलाने करावं तुम्हीच मला सांगा. फक्त त्याचं मुखात नाम हाताला धरून उभा केलं जिजाऊला. ज्याच्या चरणाच्या स्पर्शाला अख्खं विश्व तरसतं, त्याच्या चरणाच्या स्पर्शाला लोक योग याग तप विधिवत वैकल्य करतात, तरी दर्शन भेटेल की नाही याची खात्रीच नाही. तो जगाचा मालक जिजाऊचा पाय हातात घेऊन स्वतःच्या मांडीवर ठेवून काटा दिसतो का बघतो. शेतकरी ना तुम्ही दादा, काटा रुतल्यावर शेतकरी काटा कसा बघतो? तो काही पाण्याने बघतो का? कसा पाहतो? तिथं काही हायजीन मेंटेन करायचं नसतो, थुक्यानंच बघायचं असतं महाराज, बरं का, थुक्यानं बघतो. पण शेतकरी आहे तुम्ही, एका थुक्यात काटा दिसतो का? दोन चार वेळा तरी मागं पुढे करावं. फक्त गांभीर्य लक्षात घ्या बरं का. साधी माय माऊली आहे ती तुकोबांची बायको. संसार सांभाळतो माझ्या तुकोबाचा. जगाच्या मालकानं स्वतःच्या तोंडचा थुका जिजाऊच्या पायाला लावला आणि काटा दिसतो का बघ. तेच बोट तोंडात, तेच बोट पायाला, तेच बोट तोंडात, तेच बोट पायाला. देवाला नाही पण रखमाई मातेला फारच राग आला. बायकोला येणार इज्जतीची काळजी नाही. आणि माझी रखमाबाई बरं, देव बायकोच ऐकतो हा, देव सुद्धा बायकोच, फक्त मोठ्याच झाकतो उघडे पडतो बारक्याच. देव बी ऐकतो. देव ऐकल्याशिवाय काकडा झाल्यावर माणसं म्हणतात का सगळ्या संतांनी ऐकलं नाही. मग सगळे संत मिळून कुणाला सांगतात? आहे रखमाबाई तुम्हा येवो द्या दया, आहे रखमाबाई तुम्हा येवो द्या दया दया, शेज हलवून जाग्या करा देवराया, शेज हलवून जाग्या करा देवराया.
सेज हलवून जाई करा देवराया, सेज हलवून जाई करा देवराया. देवराया. सगळे मिळून कोणाला सांगतात? रखमा. अहो राजाई मातेचा नवरा नामदेवराय काय ऐकनाच, देव होई ऐकना. मग राजाई माता सांगते, रखमाबाई सांगा त्या विठ्ठला, वेळा झाला नामा तुम्हा पायी, वेळा झाला नामा तुम्हा पाया, वेळा झाला नामा तुम्हा पाया. काय अधिकार संतांच्या माया माऊल्यांचा. जगाच्या मालकाने काटा बघितला. रखमाई मातेला राग आला. म्हणली, स्वामी अहो कळतं का तुम्हाला विश्वाचं नाथ तुम्ही, अखिलकोट ब्रह्मांड चालक तुम्ही? किती वेळ झाला मी बघते, आता बंद होईल, पुन्हा बंद होईल, पुन्हा बंद होईल. तर मला सांगा देवा, जे नाही ते दिसतं तुम्हाला. अर्धा तास झालं हिचा काटा बरा दिसना. तो काही साधा माणूस आहे का? न सांगता तुम्हाला कळू येते. देवाला भक्ताच्या मन सुद्धा न सांगता कळतं त्या पांडुरंगाला अर्धा तास झालं जिजाऊचा काटा दिसना का? आणि तुम्हाला थुका लावायची गरज आहे काटा बघाय? तुम्ही काय माणसं आहे का? सगळं कळतं तुम्हाला. तुम्हाला काटा बघायला थुका लावायची काय गरज आहे? अहो, पण एकदा लावून का बसले वे पडले काय? ऐका बसून कीर्तन. बरोबर बोलावं तर हाय तुम्ही, हा घे तुझं तुझं कीर्तन असं म्हणणार इथली हाय तिथी. त्याच्यामुळं बस म्हणण्यात बी काय मजा. उगा आले आलेले ऐक मध्ये म्हणलं की नाही बसून ऐका, की म्हणतात घे तुझं कीर्तन, हा चल सप्ताही तिकडं कीर्तनी बसून ऐक म्हणजे अशी लोक आहेत. त्याच्यामुळं लय बसून बी ऐका म्हणण्यात मजा. आपलं हाय तसं आपणच सांभाळून घ्यायचं. कारण कसं आहे ना, पहिलं माणसं लय होती जिपा कमी होत्या. मग माणसं जीपवाल्याकडे जायची आणि विचारायची, दादा कुठं चालली गाडी? बरोबर आहे की नाही? आता काय झालंय, जीपा लय झाल्या त्या आणि माणसं कमी झाले. हा मग ती माणसाकडे विचारतो, कुठं जायचं तुम्हाला, कुठं जायचं तुम्हाला, अशी गत आहे आमची. आणि पहिले कीर्तनकार कमी होते माणसं, आता कीर्तनकार लय झाले ना. त्याला माहिती चल ही नाही तर दुसरं, हा दुसरं नाही तर तिसरं गेलं उडत. असं काम आहे. त्याच्यामुळे लय बोलण्यात मजा. आणि लोकांचं कसं आहे ना दादा, लोक चांगल्या गोष्टी स्वीकारायला जरा वेळच लावतात. त्याच्यामुळं असू द्या, जसं जमेल तसं. या विषयात रखमाई माता आले. रखमाई माता म्हणले, कसं काय काटा दिसना स्वामी तुम्हाला? पांडुरंगानं सांगावं, काय वाटतं रखमा तुला? काटा रुतवणाराही मीच आहे आणि काटा काढणाराही मीच आहे. माझ्या तुकोबाची अर्धांगिनी होती. चांगल्या वाईट सगळ्या काळात तिने संसार सांभाळला माझ्या तुकोबाचा. तक्रार केली नाही कधी, म्हणली सुद्धा नाही विठ्ठला असा कसा नवरा दिला रे. त्या तुकोबाला घास खाऊ घातल्याशिवाय कधी पोट भरलं नाही त्या माय माऊलीनं. चार चार दिवस हुडकती तुकोबांना आणि मग आपलं पोट भरती जेव्हा नवऱ्याच्या मुखात घास जाईल. अशी बायको हुडकून तरी सांभाळणार आहे का रखमा? अगं ही पत्नी म्हणजे संतांचाच अवतार म्हणावं, हिच्यात आणि संतात काही भेद. आणि संतांच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणजे माझंच भाग्य. ह्या जिजाऊची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टाहास केला ग रखमा. आता काय गरज आहे मला सांग बरं, कुणाचा काटा बघायची? करा विचार. जिजाऊचा काटा विश्वाच्या मालकानं पांडुरंगानं काढला, आमचा काटा लोकांनीच काढला. आमचा बी काढला महाराज, पण आम्हाला लोकच पुरले हे की नाही? अवघडच आहे दादा. देई माझं प्रेम, अजून किती प्रेम माझ्या विठ्ठलाने करावं. बरं तो गोड नाहीये का दिसायला? राजसुकुमार वदनाचा रवी शशिकळा, काय देखणं स्वरूप त्याचं. सत्तर पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी कृष्णाला बघायला गेली. आणि ज्या गवळणी तुम्ही ऐकता त्या गवळणी ह्या सगळ्या वृद्ध गवळणीवर आहेत. मला सांगा, हुशार माणसं आहात तुम्ही, तरण्या सुनांना जुनी माणसं बाजारात पाठवत असतील का? नाही. मग बाजारात जायच्या त्या सासवा होत्या आणि घरी थांबायच्या त्या सुना होत्या. मग ह्या ज्या गवळणी आहेत, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी, डोईचा पदर आला खांद्यावरी. ही कोणाची अवस्था होती? सत्तर सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या म्हाताऱ्यांची. त्या म्हाताऱ्या सुद्धा कृष्णाकडे बघून म्हणायच्या, तू जरा मोठ्या ना आम्ही जरा बारको असतो तर तू या संगच लगीन केलं असतं. पण जरा भेद झालाय की नाही? आणि देवावर प्रेम करायला वयाची मर्यादा नाही. आता हेच पोरं आमचे काही एखादं वाक्य घेतात, तेवढं सोशल मीडियाला टाकणार आणि याचा चुकीचा वापर करणार. वयाची मर्यादा नाही याचा अर्थ राधा आणि कृष्ण याचं वर्णन जर तुम्ही कधी व्यवस्थित ऐकलं तर राधा हे हे स्वरूप सांगण्यासाठी वर्णवली जाते की प्रेम अमर्यादित जरी असलं तरी त्याच्यामध्ये किती मर्यादा असावी हे सांगण्यासाठी राधेचं स्वरूप आहे. कोण आहे राधा? राधा आणि कृष्ण यांच्यात तीळ मात्र फरक बिलकुल नाही. मोहिनी स्वरूपामध्ये भगवंताचं सगळ्यात देखणं स्वरूप कुठलं?
मोहिनी जे मोहवायला म्हणजेच भुलवायलाच घेतलं होतं, कारण दैत्याने कपट छलकपटाने या दैवाकडनं अमृत जे शिवसागरामध्ये अमृत झालं ते घेतलं होतं. मग ते अमृत घेतल्यामुळे या भगवंताने काय केलं, विष्णूने मोहिनी स्वरूप घेतलं आणि त्यांच्याकडनं अमृत घेतलं. आता या मोहिनी स्वरूपामध्ये ते दैत्य भुलले, यात काय नवल आहे, देव सुद्धा भुलले, देव सुद्धा भुलले. प्रत्येक देवाच्या मनात अशी इच्छा निर्माण झाली की काय देखणी स्त्री आहे, अशी आमची पत्नी असायला हवी होती. पण महाराज त्या सगळ्या देवामध्ये एक देव असे होते ज्यांच्या मनात वात्सल्य निर्माण झालं आणि त्यांनी वर्णन केलं, देवा एवढी सुंदर सालस गोंडस जर माझ्या पोटी मुलगी जन्माला आली तर काय भाग्यवान बाप असेल मी, त्या देवाचं नाव सूर्यदेव. सूर्यदेवांना वाटलं अशी पत्नी नको, अशी कशी पाहिजे, कोण पाहिजे, मुलगी पाहिजे. एवढी सालस गोंडस प्रेम देखणी कोण पाहिजे, मुलगी. देवालाही नवल वाटलं, ह्या स्वरूपामध्ये वात्सल्य निर्माण तुमच्या मनात झालं, काय शुद्ध मन म्हणावं तुमचं, आशीर्वाद आहे. जेव्हा द्वापार युगामध्ये जेव्हा रामजन्म, जेव्हा त्रेतायुगामध्ये श्रीकृष्ण जन्म असेल, महाराज अधिकार लक्षात घ्या, श्रीकृष्ण जन्मामध्ये मी तुमच्या पोटी राधा म्हणून जन्माला येईल आणि ती राधा इतकी सुंदर देखणी असेल, अशा लाखो मोहिनी ज्याच्यावर भाळतात तो विश्वाचा मालक तिच्या रूपावर भाळलेला असेल, इतकं सुंदर त्या राधेचं रूप असेल. तुम्ही मला सांगा, राधा आणि कृष्ण याच्यात फरक आहे का? आजकालची पोरं जी म्हणतात ना, तू मैरा आहे मी तुला किसने, राधा बावीस वर्षात होती त्यावेळेस श्रीकृष्ण पाच वर्षाचा. राधेला नवरा होता जेव्हा देव रांगत होता. आता तुमची राधा बावीसची तुम्ही पाचशे होय रे, असे रांगत जाता का असं काय असं काय करताय रे? देवाचे माणसं असली देवाला असली म्हणजे काय कसे, देवाला सोळा हजार एकशे आठ होते, आम्ही बी दोन चार करीतो. तुम्हाला काय वाटत, देवाने काय मजा म्हणून बायका केल्या? सोळा हजार शंभर पोरी कंसाच्या कारावासात होत्या, सात मुली देवाकडे आल्या, आठवी रुक्मिणी देवाकडे, सगळ्या बायका देवाकडे आल्या, एकही बायको देवानं केली. सोळा हजार शंभर पोरी कंसाच्या कारावासात ज्यांनी देवाकडे याचना केली, देवा पोरी येतात, किती पवित्र असलो जग नावच ठेवणार. परपुरुषाच्या सहवासात राहून आलात, कुठल्या अंगाने तुम्ही पवित्र आहे? कुठलाच पुरुष आम्हाला चांगल्या मनाने स्वीकारणार, कायम दुय्यम स्थान देणार, कायम वाईट नजरेनं बघणार. बाई आम्ही विठ्ठला बाई आहे, काय दोष आहे आमचा? पाया पडते कृष्णा तुमच्या, अधिकाराने जगायला द्या नाही तर मारून टाका. तर या पोरी अधिकाराने जगणार कशा? इथे देवाने जरी ओरडून सांगितलं की या पोरी पवित्र आहेत तरी लोक ऐकणार? अहो इथं सीतेला लोकांनी अग्नि परीक्षा द्यावी लागली, या पोरींची काय कथा? जग आहे.
मग एक काम करा, आम्हाला तुमचं नाव द्या, नाही तर मारून टाका. देव तारणहार आहे, विनाश कसा करेल? भगवान श्रीकृष्णाने प्रत्येक मुलीला स्वतःचं नाव लावण्याचा अधिकार दिला, म्हणून त्या कृष्णांच्या पत्नी झाल्या. पण कौतुक आहे मला सनातन धर्माचं, हिंदू धर्माचं, माझ्या संस्कृतीचं, माझ्या पांडुरंगाचं, माझ्या कृष्णाचं. एकाही मुलीला माझ्या कृष्णानं साधा स्पर्शही केला नाही. हा अधिकार होता माझ्या भगवंताचा. कृष्णाने एकाही मुलीला साधा स्पर्शही केला नाही. भोग भोगोनी ब्रह्मचारी नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे तुका म्हणे नटधारी. हा अधिकार. काय स्वरूप असेल त्या देवाचं. सत्तर तुम्ही जागेवर आले, सत्तर पंच्याहत्तरची म्हातारी दादा कृष्णाला बघायला गेली. असा बारकासा पाळण्यातला कृष्ण, तिचं काही मन राहवलं नाही. घरी आली, सगळी उलटी सुलटी कामं. गाईची वासरे म्हशीला सोडली, म्हशीची वासरे गाईला सोडली, बैलाची धार कशी काढू रे, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले. देवा इतकं देखणंच कोण नाही. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, केने देखिले मन केने रे दियले मन, केने दियले मन, केने दियले मन, केने रे दियले मन, केने दियले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला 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 नंदाचा नंदाचा नंदन. काय देखणं गे, एक फार सुंदर गोड काव्य आहे बघा. तुमचा देव समोरून यावा आणि तिचं वर्णन आहे त्या गवळणीचं. देवा काली काली अलको, फक्त लक्ष देऊ नाही का अनुभवा. काली काली अलको के फंदे क्यों डाले, काय देवा स्वरूप आहे तुझं. हमें जिंदा रहने दे ए मुरली वाले, हमें जिंदा रहने दे ए मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे. हे वर्णन आहे देवा.
पिवळा पितांबर, डोक्यावर मोराचं पीस, सावळं सुकुमार चेहरा, तोंडावर हसून ते लाल ओठ, लाल गुलाबी, वैजयंती माळा, कपाळाला चंदनाचा टिळा. हे सुकुमार कोमल रूप आले, देहभान हरपून जावं जगाच्या मालकाच्या रूपात ख्याती पुढं मांडली गेली. देवा होश उडाया कीजिए, यूं बन सवर के सावन आवया. हे तुझे डोळे, हे तुझं बोलणं, हे तुझं चालणं जीव घेतं आमचा. तुझी तुला सुंदर तुलाच बाबा. ये रंगीले नैना तुम्हें ये मीठे मीठे तुम्हें ये मीठे मीठे तुम्हें काली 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 अलके अलके केस, भगवंताची केस कुरुळी आहेत. ज्ञानोबरायांचं स्वरूप आठवा, महाविष्णूचा अवतार. असं सणसणीत नाक, सणसणीत हनुवटी, कुरुळे केस, मोठं कपाळ, छोटे डोळे. काली काली अलकों की फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, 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 मुरली वाले.
मुरली मुरली वाले, मुरली वाले. त्याचं रूप इतकं सांगताना इतकं गोड आहे, तो किती गोड असेल. नाम तुम्हारा तारणहार, नाम तुम्हारा तारणहार. कळलं असेल तिला नाही का? ती मीराबाई म्हणते, श्याम सावरे मेरे श्याम सावरे, जाने कब होगा बोले तारा, तुझे मिल जाए सारी दुनिया छोड़ दूं, कुछ मांगू नहीं दोबारा. चालीवर जाऊ नका, शब्दावर या. लोकांना सवय, लोक चालीवरच जाते. टाळी टाळी वाजवा. जय श्याम सावरे, श्याम सावरे, मेरे श्याम सावरे, जाने कब होगा बोल दादा, तुझे मिल जाए सारी दुनिया छोड़ दूं, तुझे मिल जाए सारी दुनिया छोड़ दूं, छोड़ दूं, कुछ मांगू नहीं दोबारा, तुझे मिल जाए सारी दुनिया छोड़ दूं, छोड़ दूं, कुछ मांगू नहीं दोबारा. दोबारा दोबारा दोबारा. भजन असतं ना दादा, भजनात अहो देवाचं नाव तुम्ही कसंही घ्या, नाही गाथा जमला नाही, आयुष्यातलं सगळ्यात गोड भजन म्हणजे काकडा. चला काकडाचा आनंद घेता आला ना, हा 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 भगवंताच्या रूपाचं वर्णन करते. काय वाळवंटा.